एक गोष्ट अशी आहे की सावंतवाडी नगरपालिका ही अशी एकमेव नगरपालिका आहे की तिथं आरक्षण नसताना सुद्धा महिला नगराध्यक्ष करण्यात आलं. त्याच्यामुळे शिवसेनेतून अनेक सक्षम उमेदवार आहेत. निश्चितपणे आमचा नगराध्यक्ष निवडून येईल याची खात्री आहे. परंतु महायुतीची बोलणी चालू असल्यामुळे महायुतीच्या समोर आम्ही हा विषय मांडू आणि अनेक वर्ष आमचे नगराध्यक्ष होते, पूर्वीचे नगराध्यक्ष संदीप परब होते, ते सुद्धा आता आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. असे मी पंचवीस वर्ष शिवसेनेचाच नगराध्यक्ष राहिलेला आहे. म्हणजे माझ्या बरोबर असलेल्या लोकांचा, मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होता, ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होतो शिवसेनेचा, ज्यावेळेला काँग्रेसमध्ये होतो काँग्रेसचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे सावंतवाडी शहर सातत्याने अं, या बाबतीत आमच्या बरोबर राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष असावा अशी ठाम भूमिका मी महायुतीच्या मिटिंगमध्ये मांडली. नाही, मला वाटतं की एकंदरीतच ह्या सगळ्याचा विचार करून महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेसाठी हे नगराध्यक्षपद सोडलं जावं अशीच माझी मागणी राहील.
राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या Kokan Darshan Digital Mediaसोबत अपडेटेड रहा.